दर आणि योग्य बाजारपेठ अभावी आदिवासी भागातील स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी अडचणीत. वाहतूक खर्च जास्त होत असल्याने दर पडत नसल्याने स्थानिक पातळीवर बाजारपेठ उपलब्ध करून देण्याची मागणी. सातपुड्यातील तोरणमाळ दाबवालंबा परिसरात 100 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर स्ट्रॉबेरी लागवड. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागात आदिवासी शेतकरीने शेतीमध्ये क्रांती केली असून आदिवासी शेतकरी स्ट्रॉबेरी उत्पादनाकडे उडायला हे सातपुडा जवळपास 100 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर स्ट्रॉबेरीची लागवड केली जात असते. मात्र स्थानिक भागात स्ट्रॉबेरीला बाजारपेठ नसल्याने आणि बाजारपेठ असलेल्या ठिकाणी घेऊन येण्यासाठी खर्च जास्त असल्याने तसेच बाहेरील बाजारपेठेतही योग्य दर मिळत नसल्याने नंदुरबार जिल्ह्यातील स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला असून सरकारने स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांसाठी बाजारपेठ उपलब्ध करून देत मोठ्या शहरांमध्ये आदिवासी भागातील नैसर्गिक पद्धतीने पिकवलेल्या स्ट्रॉबेरीला योग्य दर देण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.